Mi Pramod Khare आणि आपण पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, उन्हाळा अगदी जोरात आलेला आहे आणि अशा वेळेला तुम्हा सगळ्यांना थंड करण्यासाठी एक मस्त डिश घेऊन येतोय. या डिशचं नाव आहे मलाई आंबा कुल्फी आणि मलाई केशर पिस्ता बदाम कुल्फी. तेव्हा या कुल्फीसाठी आपणाला लागणार साहित्य आहे, हा आमरस घेतलेला आहे. हा हापूस आंब्याचा आमरस आहे. हा एका आंब्याचा काढला होता, पण त्यातला अर्धाच मी वापरणार आहे. ही बदाम पिस्त्याची पूड आहे. आता खरी याची गरज नाही, म्हणजे जर आपलं दूध जर हे पातळ राहिलं तर ही वापरून आपण त्याला घट्टपणा देऊ शकतो. हे आहे केशर, हे पाण्यामध्ये कोमट पाण्यात मी भिजवून ठेवलेलं आहे. हे आहेत बदाम आणि हे आहेत पिस्ते. तेव्हा तर अशा रीतीने हे बदाम आणि पिस्ते आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता ही जी पावडर आहे, ही पावडर आणि हे बदाम पिस्ते याच्यामध्ये फरक आहे. ही पावडर आहे, हे बारीक केलेलं आहे, ते तोंडात यायला पाहिजेत आपण कुल्फी खाताना, म्हणून हे बारीक केलेले आहेत. आता तुम्हाला दूध कसं कढवायचं ते मी दाखवणार आहे. मंडळी, मलाई कुल्फी बनवण्यासाठी आपल्याला बनवायची आहे मलाई. मलाई म्हणजे हे जे दूध आहे, हे दूध आपल्याला आटवायचं आहे. आता हे 1 लिटर फुल फॅट म्हशीचं दूध आहे. आता हे आपल्याला कढवायचं आहे. हे हळूहळू हळूहळू आपल्याला मंद आचेवरती उकळत ठेवायचं आहे. स्टीलचा हात आहे तो आपल्याला मधून हलवायचा आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही. साधारणपणाने 2 ते 2.5 तास ज्या वेळेला आपण हे उकळवू त्यावेळेला ह्याची दाटसर अशी बासुंदी सारखी मलाई तयार होईल. मग आपण ती उपयोगात आणू. मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की आपण 1 लिटरचं हे दूध कढवून अर्धा लिटर केलेलं आहे. तेव्हा आता त्याच्यात ही अर्धी वाटी साखर आपण मिक्स करणार आहोत.
आणि आता ही साखर व्यवस्थित ढवळून मिक्स करणार आहोत. आणि अजून 5 मिनटं फक्त आपल्याला हे दूध काढवायचं आहे आणि मग आपण गॅस बंद करून हे दूध हे सेट व्हायला ठेवणार आहोत. आता आपण प्रत्यक्ष कुल्फीचं असेंबलिंग करूया. हे बघा, हे जे दूध आहे हे दूध काल तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे 1 लिटर होतं, ते 1 लिटरचं हे अर्धा लिटर आम्ही हे दूध केलेलं आहे. आणि आता ह्यातला अर्धा भाग हा मी या आंब्याच्या रसामध्ये घालतोय. ह्या आंब्याच्या रसात हा अर्धा भाग घालतोय आणि व्यवस्थित ढवळून घेतोय. हे बघा, या पद्धतीनं हे आमरसामध्ये हे असं ढवळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे केसराचं जे पाणी आहे ते अर्ध घालतोय मी त्याच्यामध्ये. हे बघा, या पद्धतीनं आता बघा किती सुरेख रंग आलेला आहे. हा, आणि हा जो उरलेला भाग आहे या उरलेल्या भागामध्ये आता मी परत हे केसराचं पाणी घालतोय. हे केसराचं पाणी सगळं मी घातलेलं आहे. त्याच्याबरोबरीने हे घट्ट करण्यासाठी ही काजू, बदाम आणि पिस्त्याची पेस्ट म्हणजे पूड पावडर ज्याला म्हणतात तीही करून मी याच्यामध्ये हे मिक्स केलेलं आहे. आणि आता हे जे आपण बदाम पिस्ते हे जे तुकडे केले होते हे सगळे मी आतमध्ये घालतोय. आता अशा रीतीने हे आपलं दोनही प्रकारच्या कुल्फी बनवण्याचं पूर्वतयारी झालेली आहे. तेव्हा मंडळी, आता आपले दोनही प्रकारची मिश्रणं कुल्फीसाठीची तयार झालेली आहेत. आता तुमच्याकडे जर कुल्फीचा मोल्ड असेल तर तुम्ही कुल्फीच्या मोल्डमध्ये घालून देखील ही फ्रीज करू शकता.
कदाचित तुम्ही म्हणाल आमच्याकडे कुल्फीचा मोल्ड नाही, मग आम्ही काय करायचं? असं नाही, कुल्फीचा मोल्ड जरी नसला तरी कुल्फी करायची आणि त्याच्यासाठी मोल्ड मी तुम्हाला दाखवतोय. तो आहे हा आपला चहा पिण्याचा हा कागदाचा ग्लास, हा आपला मोल्ड आहे. आता या मोल्डमध्ये आपण हे मँगो कुल्फीचं मिश्रण घालूया. हे मँगो कुल्फीचं मिश्रण आपण या मोल्डमध्ये घातलेलं आहे. आता हा आपला केशर पिस्ता मलाई कुल्फी ही आपण तयार करतो आहोत. आणि आता ही आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. फ्रीजमध्ये म्हणजे डीप फ्रीजरमध्ये ठेवायची आहे आणि कमीत कमी 6 ते 8 तास ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे. ही तयार झाल्यानंतर हिचं प्लेटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवेन. मँगो कुल्फी ही सेट झालेली आहे, तेव्हा आता आपण आपल्या पद्धतीनं तिचं प्रेझेंटेशन करायचं आहे. तेव्हा हे इथे मी पाणी घेतलं आहे. या पाण्यामध्ये ही जरा आपण हे भिजवलेली आहे बाहेरून थोडा वेळ, एक 5 ते 10 सेकंद, आणि त्यानंतर हे असं हातात घेऊन हे असं त्याला डिसमॅन्टल करायचं आहे अशी. आणि मग ही इथे ही आपली मँगो कुल्फी तयार झालेली आहे. आता त्याच्यावरती त्याच्या बाजूनी आपण प्रेझेंटेशनसाठी म्हणून हे हापूस आंब्याचे तुकडे ठेवतो आहोत.
हे हापूस आंब्याचे तुकडे आपण ठेवलेले आहेत आणि हा पुदिना आपण सजावट म्हणून ठेवलेला आहे. तेव्हा मंडळी, खायला तयार मँगो मलाई कुल्फी. तेव्हा मंडळी, हे आपले खाद्यरसिक आता आपली मँगो कुल्फी कशी झाली आहे हे चाखून तुम्हाला सांगणार आहेत.
मस्त.
A few moments later.
तेव्हा मंडळी, ही आपली केशर बदाम पिस्ता मलाई कुल्फी तयार आहे. तेव्हा आता आपण हिचं प्लेटिंग करणार आहोत. आधी हिला डिमोल्ड करणार आहोत. तर जरासं हे पाण्यामध्ये आपण त्याला डिमोल्ड करण्यासाठी थोडंसं पाण्यात ठेवायचं आहे आणि त्यानंतर ही या पद्धतीने ही हे बघा, ही अशी ही आपली कुल्फी तयार आहे. आता त्याच्यावरती हे बदाम ठेवलेले आहेत केशराच्या पाण्यात भिजवलेले, हे वरती पिस्ते ठेवलेले आहेत, हे बाजूने बदाम ठेवलेले आहेत आपण, हे पिस्ते बाजूने ठेवलेत आणि हे केशर आपण वरती ठेवलेलं आहे. तेव्हा मंडळी, खायला तयार आहे बदाम पिस्ता केशर मलाई कुल्फी. तेव्हा मंडळी, आता आपले खाद्यरसिक या कुल्फीचा आस्वाद घेऊन तुम्हाला सांगतील ही कशी झालेली आहे.
सेम बाहेर अगदी मिळते तशी झाली आहे, सुंदर.
तेव्हा मंडळी, ही आपली आंबा मलाई कुल्फी आणि केशर बदाम पिस्ता मलाई कुल्फी ही आपण बनवलेली आहे. तुम्ही आता उन्हाळ्याचा सीझन आहे, त्यामुळे तुम्ही घरी बनवा.
ती कशी झाली हे मला कॉमेंट करून नक्की कळवा. ही डिश जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, एवढी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.